तर पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्याकडे मी घेऊन आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमधून. आज आहे 11 मे, वार शनिवार. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अंडाकृती आणि व्हिडिओच्या शेवटी साहूची रेट चेक करणार आहोत शेतकरी मित्रांनो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, जास्त वेळ वाया न घालता आपण बघूया पहिले अंडाकृती सेगमेंटचा माल. तर बघू शकता तुम्ही, हा थोडासा लाल जो माल आहे हा 141 गेला मित्रांनो आणि हा गेला 160 रुपये. आणि आपण सर्वप्रथम मीडियम क्वालिटीचा माल बघणार आहोत. तर बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो माल, तर हा गेला 181 रुपये. म्हणजे जे असं एक एकंदरीत मीडियम क्वालिटीचं हे मार्केट होतं मित्रांनो. आणि तुम्हाला की मी जो सगळ्यात चांगला मार्केटचा जो माल आज गेला आहे टॉपचा म्हणायला गेला तर हा होता. एकदम योग्य अशी साईज, दुसऱ्या खोड्याचा माल आणि कडक माल होता मित्रांनो. तर 201 रुपये टॉपचा रेट गेला. म्हणजे सांगायला गेलं तर एकंदरीत मार्केट आज टाईट आहे, कोणतंही वाढलंही नाही आहे आणि कमी पण नाही आहे. तर टॉपचा माल आज 201च गेला आहे मित्रांनो. तर चला आपण जाणार आहोत साहोकडे. तर बघू शकता तुम्ही साहोचा हा माल आठव्या नवव्या खुड्याचा हा माल होता. मीडियम साईजचा माल साहोचा मित्रांनो 181 रुपये गेलेला आहे आज. तर सध्या साहोची आवक मित्रांनो मार्केटमध्ये कमी होत आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की 15 मे, 20 मे जर किंवा जूनपर्यंत जर तुम्ही साहोची लागवड केली तर तुम्हाला चांगले रेट मिळतील. हा गेला 141 रुपये साहोचा रेट, कारण की यांची वेगळी पण गाडी होती. तर शेतकरी मित्रांनो खरंच सांगू इच्छितो की साहोची लागवड करा, चांगले रेट तुम्हाला येणाऱ्या काळात मिळतील, कारण की व्यापारी येणार आहे शेतकरी मित्रांनो, सध्या व्यापारी कमी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून व्हिडिओ घेऊन येणार आहे. धन्यवाद.